मित्रांनो, वापस एकदा स्वागत आहे तुमचं अखिलेश कमलेश vlogsमध्ये. तर आता मी ब्रश करायला चाललो आहे. चला मग आपण जाऊ. तर मित्रांनो, मी आता ब्रश करायला आलेलो आहे आणि आता मी ब्रश करणार आहे. मित्रांनो, मी आत्ता आहे ना ब्रश करत होतो, तर माझ्या आईने सांगितलं आहे की पात लागली, तर चला आपण बघायला जाऊ. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे गॅलरीत. आता मी तुम्हाला पात दाखवतो. मित्रांनो, पात लागलेली आहे पहा, हे पहा, मोठी झाली बघा. आणि गुलाबाला पण बघा. तर मित्रांनो, तेव्हा माझे बाबा निघालेले आहेत, ते कोणत्या तरी काकाशी बोलू लागले आहेत. तर चला मित्रांनो, आता आपण वापस ब्रश करायला जाऊ. मित्रांनो, आता माझा ब्रश झालेला आहे आणि आता मी दूध पिणार आहे. काय खाऊ लागला रे अखिलेश?
कपकेक.
कसा आहे रे?
खूप खूप यम्मी आहे.
कुठे जाऊ लागलास तू?
बघा ना.
कुठं? गॅलरीच्या इथं बसायला ना. आता माझी मामाला दूध आणि कपकेक देऊ लागली आहे. हे पहा. तर मित्रांनो, आता वाजले 11:30, म्हणून मला थोडासा उठायला उशीर झाला, म्हणून मी आहे ना आता दूध आणि कपकेक खातोय. आणि हे ना आता मी नंतर डायरेक्टली जेवण करून टाकणार आहे, कारण की मी कपकेक खाऊ लागलो सोबत. मित्रांनो, हे माझे काका आहे पहा, बघा त्यांना मारू लागलाय बघा. त्यांनी आहे ना अखिलेशसाठी वरण भात आणलाय आणि हे पहा पोळी भाजी. आणि मित्रांनो, आता मी कपडे वाळू घालायला चाललो आहे बाहेर, तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आता हे माझे कपडे वाळू घालायला झालेले आहेत. मित्रांनो, आता अखिलेश तुम्हाला आहे ना त्याचे खेळणे दाखवू लागला, तर चला बघूया.
तर मित्रांनो, माझ्या मानीमध्ये खूप सारे प्राणी आले होते आणि थोडे मी नाशिकला ठेवले. मग मी आलो औरंगाबादला थोडे प्राणी घेऊन आणि दुसऱ्या व्हिडिओपासून बाय.
हे बा, हा आहे ना, ह्याला आहे ना माझ्या आईच्या जवळ जायचंय, म्हणजे ह्याची पण आई आहे पण ह्याला जायचंय म्हणून मी तिथे बसलेलो होतो ना, म्हणून हा भांडू लागला माझ्याशी. तर मित्रांनो, तुम्ही बघितलेच असतील अखिलेशचे खेळणे कसे वाटले ते सांगा. आणि आता चला मी तुम्हाला जेवणाचं काय आहे ते दाखवतो. मित्रांनो, आजच्या जेवणामध्ये शेपूची भाजी आहे आणि पोळी आहे. नमस्कार मित्रांनो, आत्ताच मी ट्युशनवरून आलेलो आहे आणि आत्ताच आमच्या मावशी येऊन गेले आहेत. आणि आता चला बघू मित्रांनो, आता चला बघूया काय केलेलं आहे. ही मिसळ आहे, मिसळ, आणि ही खिचडी आहे ह्याच्यात, आणि ह्याच्यात कढी आहे, काय माहीत, आणि ह्याच्यात पोळ्या आहेत. तर मित्रांनो, आता मी ब्रेड अँड बटर खाऊ लागलो आहे. मित्रांनो, ब्रेड अँड बटर झाल्यावर नंतर लगेच हे खाणार आहे. पोळी आहे, मटकी आहे आणि हे मिरचीचं लोणचं आहे आणि हे साधं लोणचं आहे आंब्याचं. तर आता माझं जेवण झालेलं आहे आणि आता माझी झोपायची वेळ झालेली आहे. आणि जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय. आणि कमेंट करायला पण विसरू नका. बाय.